विशेष सन्मान या ठिकाणी चिपळूण नागरी परिवाराच्या वतीने आपण या ठिकाणी करत आहोत.
सहकार दिनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार, शिवसेनेचे उपनेते आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब, आदरणीय बँकेचे सर्व सहकार महर्षी चव्हाण साहेब, आमचे प्रशांतजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज पहिल्यांदा बैठका सहकार भवनमध्ये आयोजित करण्याची संधी मला मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या पद्धतीनं चिपळूण नागरी चालवली जाते त्याचा अभिमान जिल्ह्यातल्या प्रत्येक सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला असला पाहिजे. कारण शेवटी एखादी 2500 कोटीची बँक ही कशा आदर्शवत पद्धतीनं चालवायची असते याचं मूर्तिमंत उदाहरण आज मी बघितलं. चव्हाण साहेब, राजकारणामध्ये काही गोष्टी घडत असतात, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन नवीन नवीन योजना कशा बँकेमध्ये चालू आहेत याचा अनुभव देखील आज मला घेता आला. मी परवा प्रशांतजींना सांगत होतो की मी देखील आता सहकार क्षेत्रामध्ये येण्यासाठी प्रयत्न करतोय, पण मला काही सहकार सम्राट महर्षी बिहर्षी काही बनायचं नाही, कारण त्याच्यासाठी योगदान देखील असावं लागतं, जे चव्हाण साहेबांनी केलेलं आहे, अन्य जिल्ह्यातल्या अनेक मंडळींनी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये गोविंदराव निकम साहेबांचा देखील आवर्जून आपण सगळ्यांनी उल्लेख केला पाहिजे. आणि आम्ही देखील सुरुवात करतोय की काही लोक म्हणतात की कोकणामध्ये सहकार रुजत नाही, कोकणामध्ये सहकार क्षेत्राला ताकद मिळत नाही. त्या सहकार दिनाच्या निमित्तानं मी देखील संकल्प केला की मला देखील एखादी छोटी मोठी पतसंस्था जर जिल्ह्यामध्ये स्थापन करता आली तर तो देखील प्रयत्न भविष्यामध्ये मी स्वतः करणार आहे. आणि तो करण्याचा उद्देश काय हे देखील मी सांगतो. याच्यामधनं डिस्ट्रिक्ट बँकेचं काही राजकारण मला करायचं नाही, सहकारी कुठं क्षेत्रामध्ये जाऊन काही मोठं कौतुक करायचं नाही, पण जे पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींकडे आम्ही जाऊन बघतो तर प्रत्येकाची पतसंस्था, प्रत्येकाची बँक आहे. आणि म्हणून मला देखील असं कुठेतरी वाटायला लागलं की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जर न्याय द्यायचा असेल, शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल, सर्वसामान्यांना व्यवसाय निर्माण करून द्यायचा असेल तर माझ्याकडे देखील कुठली तरी एखादी संस्था असणं गरजेचं आहे जी पारदर्शकपणानं आपण चालू. मी देखील परवा रजिस्ट्रेशन केल्यानंतर काही संचालकांना बोलवलं आमचे जे भविष्यामध्ये होणार आहेत, आणि त्यांना मी स्पष्ट सांगितलं की एखाद्या कर्ज न फेडणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही कर्ज द्या म्हणून सांगत असाल तर पहिले तेवढे पैसे तुम्ही डिपॉझिट करून ठेवायचे.
मग त्याला कर्ज द्यायचं. आणि कुठेही उदय सामंत तिथं अध्यक्ष आहे किंवा माझे सहकारी संचालक आहेत म्हणून तुम्ही जर कर्ज प्रकरण मंजूर करणार असाल तर मला ही पतसंस्था काढायची नाही, हे पहिलं सांगितलं. तुमच्यासारख्या सगळ्या लोकांच्या पतसंस्थांचा अभ्यास केला आणि मग मी ठरवलं एक छोटीशी पतसंस्था का होईना पण आपण सहकार क्षेत्रामध्ये असलं पाहिजे. आज इथे आल्यानंतर चव्हाण साहेब देखील मला सांगत होते, प्रशांतजीने देखील सांगितलं की ज्या वास्तूमध्ये आपण बसलोय त्या वास्तूचा झालेला कायापालट देखील आम्ही बघितला. प्रशांतजी आर्किटेक्ट आहेत, अरे तुम्ही बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं त्यांच्या दृष्टिकोनातनं हा जो काही परिसर अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालाय. चव्हाण साहेब असं म्हणाले की अभय चितळेंचं हे पूर्वीचं होतं आणि तिथं त्यांच्या सगळ्या राजकारणाच्या बैठका व्हायच्या, सगळे ते इथं असायचे. आता कदाचित त्यांच्याकडे नसेल पण प्रशांतकडे आहे. जेव्हा भविष्यामध्ये मी आणि चव्हाण साहेब इथलंच पक्ष सांभाळू, प्रशांतची इच्छा असेल तर. पण हे चांगलं उभं केलंय खरोखर, म्हणजे बाकी विनोदाचा भाग जाऊ दे, पण हे अतिशय चांगलं उभं केलेलं आहे. हे असंच टिकवणं हे देखील आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, कारण हे मेहनतीतनं उभं राहिलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर आपण कुठच्या तरी मोठ्या शहरामध्ये आहे. म्हणजे मगाशी मी हॉलमध्ये आल्यानंतर देखील चव्हाण साहेबांना सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा हॉल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तर कुठं नाही. मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, कारण नवी मुंबई पनवेल हा भाग देखील त्यावेळी माझ्याकडे यायचा. इथून जर सुरुवात केली तर नवी मुंबईपर्यंत देखील असा हॉल कुठेही नाही. आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण पालकमंत्री होतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील असा हॉल कुठे नाही. त्याच्यामुळे तळ कोकणामध्ये कुठेही अशा पद्धतीचं स्ट्रक्चर नाही जिथे 150 लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं बसतील, त्यांना मार्गदर्शन होईल, त्यांच्यासाठी कार्यशाळा होईल, अशा पद्धतीचं कुठंच तळ कोकणामध्ये नाही. ते करण्याचं धाडस तुम्ही केले त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. मागच्या वर्षी 354 लोकांनी रक्तदान केलं होतं, या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त होईल. उद्घाटन मी करून निघून जाणार आहे, पण ज्यांनी हा कार्यक्रम घेतला त्या विनोद झगडेचं माझ्या वतीनं रक्त तुम्ही काढलं तरी चालेल, काय अडचण नाही. पण हा चांगला उपक्रम आहे. प्रशांतजी, अजून एक उपक्रम आहे तर रक्तदानाचा विषय आहे म्हणून सांगतो की आम्ही पण कशा पद्धतीनं सामाजिक क्षेत्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्याचा एक साधा रक्तदानाचा विषय तुम्हाला मी सांगतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक महिन्यापूर्वी आपल्या देशावर हल्ला झाला आणि देशावर हल्ला झाल्यानंतर पहलगामला काय झालंय आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण आपण ज्या सुरक्षित बसलेलो आहोत, ज्या हॉलचा आपण उल्लेख केला, या इतक्या चांगल्या हॉलमध्ये आपण जे सुरक्षित आहोत त्याला एकमेव कारण आहे ते म्हणजे सीमेवर असणारे सगळे सैनिक.
त्या सैनिकांच्या योगदानातनं, त्या सैनिकांच्या मेहनतीतनं, त्या सैनिकांच्या धाडसामुळं आज आपण सुरक्षित बसतो आणि म्हणून पाकिस्तानला देखील आपण धडा शिकवू शकतो. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतनं आम्ही देशातला पहिला असा कार्यक्रम करतोय. 5 तारखेला कोल्हापूरवरनं एक रेल्वे निघणार आहे. त्या रेल्वेच्या डब्यावर प्रत्येक जिल्ह्याचं नाव लिहिलेलं आहे आणि काश्मीरला जाईपर्यंत 17 जिल्ह्यातनं 1200 पेलवान आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि महाराष्ट्रातले सगळे चंद्रहार पाटील म्हणून ज्यांनी आता पक्षामध्ये प्रवेश केला आहे ते त्याच्यामध्ये पुढाकार घेत आहेत. आणि देशामध्ये पहिल्यांदा एखाद्या राज्यामधनं देशाचं नेतृत्व करणारे पेलवान हे सैनिकांसाठी रक्तदान करणार आहेत जम्मूच्या एका हॉस्पिटलमध्ये जाऊन. हा कदाचित राजकीय विषय होऊ शकणार नाही, पण अशा पद्धतीनं देखील सामाजिक काम उभं करण्याचं काम शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करते आणि देशात पहिल्यांदा करते. आणि तोच रक्तदानाचा मुद्दा घेऊन आपण दरवर्षी सहकार दिनाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर घेता, हे खरोखरच आम्हाला सगळ्यांना आदर्श देणारं काम आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा चव्हाण साहेब असतील, आमच्या ताई असतील, प्रशांतजी तुम्ही असाल, सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि नुसतं कौतुक करत नाही तर या चांगल्या कार्यक्रमामध्ये शासनाचं जर काही सहकार्य तुम्हाला लागणार असेल तर आम्ही नक्की तुमच्या सोबत आहोत, हा देखील शब्द देतो. आज सगळ्या कुटुंबानं मिळून माझा सत्कार केलाय, त्याचा पश्चाताप होणार नाही हा देखील शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.